नमस्कार, मी प्रणाली धुमाळ जोग म्हणजेच Sun Marathi वाहिनीवरील आदिशक्ती या मालिकेतील भद्रावती.
सो तुमचं सिरियलचं आता बघायला गेलं तर खूप चांगल्या प्रकारे चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप छान आहे.
होय.
सो थोडक्यात तुम्ही ऑडियन्सला सिरियलचा ओव्हरव्ह्यूबद्दल काय सांगाल?
सगळ्यात पहिलं ना, सगळ्यांना मी खूप मनापासून आभार मानेन सगळ्यांचे, कारण का सिरियल चालते ते प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आणि त्यांची उत्सुकता थोडी वाढावी म्हणून मी जरा सिरियलबद्दल आता थोडंसं मी सांगते की आता काय होतं आहे की शक्ती शिवा आता नुकतेच प्रेमात पडू लागली आहेत, हा एक भाग. दुसरा भाग असा की प्रिन्स आणि भद्रावती शक्तीच्या आयुष्यात आता नवीन रोज वादळ घेऊन येत आहेत, तर मग ते आता कशा पद्धतीने अजून तिला त्रास देणार आहेत आणि त्या त्रासातून आदिशक्ती शक्तीला कशी मदत करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं आता सिरियलमध्ये थोडंसं चालू आहे. नवीन नवीन ट्विस्ट येत आहेत आणि हे करायला मला प्रचंड मजा येते. आत्तापर्यंत मी बरेच निगेटिव्ह केले, पण माझ्यासाठी हे निगेटिव्ह <laughs> खूप वेगळं आहे, म्हणजे अगदीच नरबळी देण्यापासूनचा सगळा प्रकार आहे. आणि आमचे जे डिरेक्टर आहेत अनिकेत आणि नितीन सर कमालीचं डिरेक्शन करतायत. एक वेगळीच स्टोरी सुरुवात झाली होती आणि वेगळ्याच स्टोरीकडे आता ते सगळं नेत आहेत. तर आम्हालाही करायला इतकी मजा येते, तर तुम्हाला बघायला सुद्धा खूप मजा येईल नक्कीच.
तुम्ही आता जसं मेन्शन केलं की तुमचं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, सो तुमच्या लुकबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, मी म्हटलं की माझं मी आत्तापर्यंत खूप निगेटिव्ह केलेत आणि प्रत्येक वेळेला मला निगेटिव्हमध्ये वेगवेगळं मेकअप असतो आणि स्पेशली माझी टिकली <laughs> वेगवेगळ्या सिरियलमध्ये माझी वेगवेगळी टिकली असते, पण स्पेशली मला आठवणीत राहील अशी आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली ही आहे की अगदीच ती अशी आणि मी हे सांगेन की ही टिकली कशी असावी ह्या गोष्टीचा विचार अगदी डिरेक्टरपासून तर प्रोड्युसरपासून, मेकअप आर्टिस्टपासून मी स्वतः आणि अगदी चर्चा करून मग ती शेवटी ही ठरवलेली टिकली आहे. आणि माझं लूक जो कंप्लीट करतो, ज्या कॅरेक्टरला खरंच गरजेचं आहे, तर ही जी टिकली आहे ना ते कंप्लीट करतं माझ्या लूकला.
तुमचं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, सो असं की सोशल मीडियावर तुम्ही जेव्हा प्रेझेंट होता किंवा एखाद्या रील आणि वगैरे टाकतात, so as a negative comments आणि वगैरे वाचून म्हणजे तुमचं तेव्हा एक रिॲक्शन्स आणि वगैरे काय असतात टोटली?
नाही, मी खरं सांगू का, मी सोशल मीडियावर तशी फार कमी असते, पण जेव्हा कधी मी असते तर मला दोन्ही म्हणजे मला कमेंट्स ऐकायला मिळतात. कोणी चांगलं म्हणतं, कोणी निगेटिव्ह म्हणतं, पण निगेटिव्ह गोष्ट ऐकणं आपल्याबद्दल ही सुद्धा मी एक कौतुकाचंच थाप आहे ना, कारण का मी निगेटिव्ह करते ते लोकांपर्यंत निगेटिव्ह पोहोचलंही तर पाहिजे ना, नाहीतर मग कसं ना होणार. सो त्याच्यामुळे मला दोन्ही गोष्टी आवडतात. <laughs>
तुमचं ओव्हरऑल बॉन्डिंग को-स्टार सोबत कसं आहे?
कमालीचं आहे. म्हणजे हा प्रश्न खरं तर तुम्ही मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं असतं तर ते जास्त तुम्हाला छान उत्तर मिळालं असतं. आमचं खूप कमालीचं बॉन्डिंग आहे आणि मी खूप जास्त सिरियलमध्ये निगेटिव्ह दाखवले, पण मी <laughs> मुळात तशी नाही. जे मला ओळखत असतील ते, मी मुळात अशी बिलकुल नाही आहे. अगदी खूप मजा करणं, मस्ती <laughs> करणं असं खूप चालू असतं आमचं. आणि खरंच खूप को आर्टिस्ट नाही, पूर्ण संपूर्ण टीमसोबत आमचं ना वेगळंच बॉन्डिंग आहे. इथे तुम्हाला कोणी स्पॉट बॉय आहे जो वेगळा आहे, डिरेक्टर वेगळा आहे, असं असं काही नाही आहे. सगळं असं फॅमिलीसारखं आणि टचवूड तसंच राहू देते.
आपल्या मालिकेमध्ये VFXचा वापर केलेला आहे आणि आता जर बघाल तर तुम्ही AI technology वगैरे खूप चालू आहे. सो VFXचा वापर केला त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ते बैलाणी वगैरे दाखवण्यात आलं होतं ते.
हो, VFX आता सध्या आहे, सगळं चालतं आणि आमच्या सिरियलमध्ये काही ठिकाणी दाखवलं, पण ते ना काय होतं, VFX use करताना ना कुठेतरी बालिशपणा येतो किंवा ते खूप जास्त खोटं वाटतं. तर असं म्हणणार नाही मी, पण मला असं वाटतं जेवढे मी माझे सीन पाहिलेत म्हणजे आमच्या सिरियलमधले, ते खूप जास्त बालिश नाही वाटत आहेत. म्हणजे आहेत, पण ते खूप जास्त जे इतर ह्याच्यामध्ये खोटे वाटतात तसे खोटे नाही वाटत आहेत नक्कीच.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगाल?
येस, मी हे सांगेन की आमच्या सिरियलला खरंच खूप असंच प्रेम देत राहा जसं तुम्ही आत्ता देताय, आणि भद्रावती म्हणून आणि ॲज अ प्रणाली म्हणून दोन्ही व्यक्तींवर तुम्ही खूप प्रेम करा. Thank you so much. So पाहायला विसरू नका सोमवार ते रविवार रात्री 9 वाजता तुमच्या आवडत्या सन मराठी चॅनलवर आदिशक्ती.